नमस्कार, आपण पाहतात Marathwada Live News, आवाज जनतेचा. आता बातमी पाहूयात अहमदपूर शहरातील. अहमदपूर शहरातील महात्मा फुले विद्यालय ही संस्था बहुजन हिताय बहुजन सुखाय असताना याच शाळेतील माजी विद्यार्थी रोहन उत्तम कांबळे, वय वर्ष 21, राहणार इंदिरानगर, अहमदपूर शहरातील असून त्यांनी शिक्षकांवर अट्रॉसिटीचा व इतर गुन्हे दाखल केलेले आहेत. यातील काय प्रकरण आहे नेमकं आपण पाहणार आहोत. रोहन उत्तम कांबळे 9 तारखेला त्याच्या बहिणीची TC काढायला गेला असता शाळेतील शिक्षकांनी मुख्याध्यापक जाधव सरांनी त्यांना 200 रुपये देण्यासाठी सांगितले असता त्यांनी रीतसर पद्धतीने त्या 200 रुपयाची पावती मागितली असता वाद निर्माण झाला व या वादाचे रूपांतर भांडणात झाले आणि त्यातूनच हा गैरप्रकार घडलेला आहे. गुरुपौर्णिमेचे आज दिवस असतानाच एका विद्यार्थ्याने शिक्षकांवर हे गुन्हे दाखल केलेले आहेत. शिक्षकांनी विद्यार्थ्यांवर हात उचलल्यामुळे त्याने हा आपण गुन्हे दाखल करत असल्याचं त्यांनी सांगत पोलीस प्रशासनाच्या वतीने भारतीय न्यायसंहिता कलम 115, भारतीय न्यायसंहिता कलम 352, भारतीय न्यायसंहिता कलम 351 सेक्शन 2, भारतीय न्यायसंहिता कलम 351 सेक्शन 3, अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती सेक्शन 3/1/R, अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती सेक्शन 3/1/S असे गुन्हा नोंद करण्यात आले आहे. यामध्ये मुख्याध्यापक Jadhav sir, Anand Chavan sir, Sunil Surkute sir, Shankar Gaikwad sir या सर्व शिक्षकांची नावे आहेत. एकंदरीत हे गुन्हे दाखल झाल्यानंतर मध्यरात्री उशिरा पुन्हा महात्मा फुलेच्या सर्व शिक्षक मोठ्या संख्येने पोलीस स्टेशन येथे जमा झाले होते. त्यांनी हे सर्व आरोप फेटाळले आहेत. एकंदरीत विद्यार्थ्याकडे जे फोटोज आहे यामध्ये किंवा शाळेतील जे काही फुटेज आहे त्यामध्ये आनंद चव्हाण सर, सुनील सुरकुटे सर आणि शंकर गायकवाड हे तिघेही त्या ठिकाणी उपस्थित नसताना शिक्षकांची नावे घेतली गेली आहेत आणि या प्रकरणाचा पुढील तपास पोलीस निरीक्षक मनीष कल्याणकर सर करत आहेत.
जय भीम. मी आज महात्मा फुले शाळेमध्ये माझ्या बहिणीची TC काढण्याकरता गेलो होतो. त्या ठिकाणी TC काढण्याच्या टायमाला मला म्हणले की 200 रुपये ही TC काढण्याची फीस आहे. मी म्हणलो ठीक आहे सर, 200 काय 400 देतो, पण मला पावती पाहिजे. मग पावती वगैरे नाही नाही म्हणले देत आम्ही. म्हणलो असं कसं सर, तुम्ही 400 रुपये 200 रुपये फीस मागायला ना, मी तुमचे 400 देतो त्याचे, पण मला पावती द्या. पावती वगैरे मग ह्या सराकडून त्या सराकडे, त्या सराकडून त्या सराकडे मला वाट लावण्याचं म्हणजे इकडे तिकडे वाट लावली. मग मला म्हणले तुझ्या बहिणीला घेऊन ये. मग माझ्या ताईला घेऊन गेलो तिथं. ताईला घेऊन गेल्यानंतर त्या सरांपाशी जाऊन भेट घातलो. ती सर त्याच्यावर ढकलाले, ती तर सर त्याच्यावर ढकलायला चालू केले. नंतर तेवढ्यामध्ये मला म्हणले तू बाहेर हो म्हणले, तर नाव विचारले माझं रोहन उत्तम कांबळे. तर बाहेर हो म्हणले, तू बाहेर हो म्हणलं. सर का बरं जाऊ म्हणलं बाहेर, मी फक्त पावती मागायला, तुमच्यानं काय चूक करायला का, तुम्हाला शिवीगाळ काही करणार गेला कुठल्या प्रकारचा, हा शिवीगाळ कुठल्याही प्रकारचा मी करणार गेला. मग मला बाहेर जा म्हणले, त्या खिडकीतून ये आणि खिडकीतून मला सांग म्हणले तिथून. मी म्हणलं सर तुम्ही इथून माझं ऐकणार गेला, माझ्या खिडकीतून येऊन काय ऐकणार आहो माझं.
मग तेवढ्यातूनच बाहेर आले. मग मला इथून जे ढकलून चालू असं धक्काबुक्की करून त्यांच्या दरवाजाच्या पाशी आणले. दरवाजाच्या पाशी आणल्याच्या नंतर मला एक झापड मारली. झापड मारल्याच्या दोन तीन झापड मारली. मग मी बी हातापायमध्ये सोडवायचा प्रयत्न केलो. मग त्यांच्या सगळे कर्मचारी येऊन मला एका कडकून मारहाण मारहाण केली. ते पुढील तुम्हाला व्हिडिओ वगैरे ते बी दाखवतो बा कशा पद्धतीने मला मारहाण केलेली आहे. आणि दुसरी गोष्ट, मी आता पोलीस स्टेशनला आलो आहे आणि त्यांच्यावर सगळ्यावर त्या शिक्षकांना वगैरे गुन्हा वगैरे दाखल केलेला आहे. त्याच पद्धतीने आता मला मला माझा न्याय भेटला पाहिजे.
गुन्हे कोणते कोणते?
आणि या पद्धतीने गुन्हे हो का 115, 352, सॉरी सॉरी, 115, 352, 351 2, 351 3, 35, 31 R, 31 S या पद्धतीने मी गुन्हे दाखल केलेले आहेत आणि मला माझा हक्क आणि मला न्याय भेटला पाहिजे. जय भीम.